म्हशीनं दूध देणं काऊन कमी केलं म्हणा?
काय झालं हो बाबा?
म्हशीनं दूध देणं कमी केलं राजा आपल्या. काय झालं का माहीत, कोणाची नजर लागली याची? लोकाले हे पहा जराशी प्रगती सैन्य होत म्हणलं. हा कोणा काळ्या केला काय माहीत बाबा, दूध सारून टाकलं म्हशीचं.
अरे बाबा राजा, मग म्हशीले पाणी पाजत जा ना, मग जास्त दूध देते ना म्हैस.
अबे मुकाना बेला का बयाड थुतराच्या मायचं पोटले का भल्ल बयाड आहे चीन.
अरे राम राम म्हणलं मोतीराम भाऊ.
कोण बबना होय का का कसा काय आलता म्हणलं इकडं?
हो बाबानच हो. म्हणलं कायचा विचार करून राहिले दोघं बापले का बाबा?
अरे काय सांगू राजा बाबा, नाही पा हप्त्याभरा आधी म्हणलं आपली म्हैस एक नंबर दूध देत जाय, मस्त सकाळी पाच देत जाय आणि संध्याकाळी पाच देत जाय. दहा लिटर मध्ये म्हणलं आपला एकच नंबर गेम बसत जाय ना. आता म्हणलं का म्हशीनं म्हणजे काय नाही बा, दूध म्हणलं त्यानं बंदच करून दिलं. आता कोण काळ्या केल्या आणि काय माहीत. हा आता सांग बरं, हे वैद्वानी फायना आला का नाही?
अबे मोत्या लेका बयाळा, या म्हशीच्या मागं लागला म्हणलं तू. वावराकडे म्हणलं जरा लक्ष ठेवून आले का. तुला भाऊ म्हणलं काल दिसला होता त्या सदू पाटलाच्या धुऱ्याकून टिकास घेऊन होता का. मला तर वाटते शंभर टक्के धुरा करू राहिला असं.
हा काय सांगू राहिला? मला भाऊ म्हणलं शांताराम तिकडे गेलता म्हणतो टिकाच घेऊन.
अरे हो ना बाबा, आमच्या डोळ्यानं पाहिलं म्हणलं आम्ही, म्हणून त्याला का म्हणलं तुला सांगायला आलो आम्ही. आता म्हणलं चला बा शेजार धर्म पाळाव म्हणून तुला सांगायला आलो म्हणलं. फक्त पाहिजे का त्या भावापर्यंत आमचं नाव नको जाऊ देजो.
लेका बबन्या तरी तर मी म्हणून राहिलो याचा लेका बाबर चार एकर आहे आणि चार एकरात म्हणलं पाच बॅगा कशा काय पडू लागल्या? येणं लेका धुरे कुरू कुरू म्हणलं मला वावर आहे बा, निकाल गळप करणं लागलं ना. आणि त्याचे झाड आहे म्हणलं चिचीचं, चिचीचं झाड म्हणलं लेका मला वावरात नाही होतं. आणि सांग आता ते झाड म्हणलं धुऱ्यावर कसं काय आलं? हा तेच तर म्हणलं मला लक्षात नाही लागलं.
माय कोणाचं झाड धुऱ्यात नाही होतं वा?
अरे आता काय सांगू म्हणलं वहिनी तुम्हाला, तुमचा जे म्हणलं देर आहे हे म्हणलं वावरात रोजच चालला ना टिकास घेऊन, आणि मीरा म्हणलं तुमच्या धुरे करू लागला ना. हा तुमचं म्हणलं लक्ष आहे का नाही त्या वावराकडे? आताच म्हणलं या मोत्याला सांगितलं मी जरा म्हणलं लक्ष देत जा ना वावराकडे. हा येले माहित नव्हतं ना, येले माहित नव्हतं. आता त्याला ध्यानात नाही आलं की बा ते चिचीचं झाड जे आहे हे आपल्या वावरात नाही होतं आणि ते धुऱ्यावर कसं काय आलं बा, जरा लक्ष द्या म्हणलं वावराकडे.
आता तुम्हाला काय सांगू म्हणलं भाऊजी मी, येले म्हणलं हे पा सांगू सांगू कटायली म्हणलं मी. हो येले म्हणलं याच्या भावाचा लयच पाणी येते ना, मी आता मागच म्हणलं होतं का हो म्हणलं ते रोज रोज म्हणलं टिकास घेऊन कायले जाते वावरात मी, तर हे काय म्हणतात मला जाऊ दे ना म्हणते, आपल्याला काय करायला लागतं म्हणते.
अरे बापा मग याच तर बोलण्याचा म्हणलं त्यांना फायदा उचलला वहिनी. हा याच बोलण्याचा फायदा उचलला म्हणलं. सांगा आता किती एकर म्हणलं तुमचं नुकसान झालेलं आहे तुम्हाला माहित आहे का? त्याचं म्हणलं चार एकर वावर आहे आणि त्यात म्हणलं पाच बॅगा पडू लागल्या. हा
माय हो ना बापा, त्यानं म्हणलं पाच बॅगा पडतात ना, आणि आमचं म्हणलं पाच एकर वावर असून म्हणलं साडेचार बॅगात नाहीच उरकू लागलं वावर. हा मीच तर म्हणलं असं म्हणलं विचार करत जाऊ, मला वाटलं बा पतलं पेरलं असेल बा. हा पण म्हणलं हे आता म्हणलं मला जरा जरा लक्षात येऊ लागलं. हा या माणसाला म्हणलं समजायला नाही पाहिजे का? हा
आता पहा गड्या वहिनी, सांगणं म्हणलं आमचं काम होतं ते आम्ही तुम्हाला सांगितलं. आता म्हणलं ते अडवणं हे तुमचं काम आहे. फक्त म्हणलं बा त्याच्यापर्यंत आमचं नाव नाही गेलं पाहिजे बा, नाही तर मग आमचे संबंध वाईट व्हायचे ना. <laughs> हो म्हणजे असं नाही झालं पाहिजे की समजा आमचे संबंध नाही वाईट झाले पाहिजे म्हणलं.
तुमचं नाव कायले सांगतो बाबा आम्ही भाऊजी, तुम्ही सांगितलं म्हणून तर आमच्या लक्षात नाही आलं, नाही तर आमच्या लक्षात येत होतं.
हो मग मी तेच म्हणून राहिलो, दुसरं काय तर आता सांगणं मला काम होतं म्हणजे मन दुखते आपलं मोत्यासाठी, आपला जीवलग मैत्र आहे ना ते त्याच्यानं आहे ना. बरं चाल मोत्या येतो म्हणलं आम्ही. हो आणि जरासं म्हणलं आता लक्ष दिलं का वावराकडे, बयाड सुतरा झाले का फिरायला का या मसाळ्याच्या मागं लागू राहिला. हा वावराचं पाहिलं पहिले.
हो ना हो ना बरोबर आहे ना तो या. आता आपण कसा विचार करतो जाऊ द्या मला आहे ना भाऊ आहे ते थोडी काही समजा धुरे करणार आहे, पण हे का सक्का भाऊ म्हणजे पक्का वैरी झाला ना.
अरे बा मोत्या काही कोणाचा भरोसा नाही रे, इतका का म्हणलं भोळा बनवून नको राहू तू.
आता नाही का आता लक्ष देत नाही वाटते मी.
हम्म दे जरा लक्ष दे. बरं चाल येतो म्हणलं आम्ही. हा
बरं ठीक आहे ना, ये मग मारत्या. सांग चिंट्याची माय होते का भरोसा? आपलेच तर लोक म्हणलं आपले वैरी आहेत. हा सक्का भाऊ तर म्हणलं धुरे करायला लागला तर म्हणलं बाकीचे लोक विचार करतील का? अशांत म्हणलं आपला वावर खतम होऊन जातो.
अहो तर मग लक्ष द्यायला लागते म्हणलं, मीरा भाऊ भाऊ करून चालते का? आणि तुमच्या मायबापानं म्हणलं काय दिलं वा आपल्याला, चांगली म्हणलं काय ती जमीन तुमच्या लहान भावाला देऊन टाकली आणि आपल्याला कोणती दिली हे भरकाडीची, आणि त्या ते म्हणलं तुमचा भाऊ ते धुरे करू लागला. सांगा काय करा.
चाल चाल गंगे, झालं का? चाल बरं लवकर वावरात.
मा थांबा ना बापा, एवढी कायची घाई आहे व, वावर का पाहून चाललं का?
गंगे लवकर जा लागत म्हणलं आपल्या वावरात नाही, वावरात म्हणलं आपला मजूर आहे, आपण म्हणलं आणखी घरी जाऊ. हा अशानं कसं होईल, कशा म्हणलं शेत्या करत जाऊ अशा ना मजूर म्हणलं काम करन का? आणि आपणच जर म्हणलं वावरात नसलं तर मजूर टेन्शन घेते का? तूच सांग म्हणलं घेते का? म्हणजे फुकट मजुरी देणं आली का नाही?
हो कुठं नाही जात मजूर, मजूर कुठं जाणार आहे?
गंगे मी काय म्हणतो, शिदुरी म्हणलं आपली संगच घे ना. आता कायला आपण पाच वाजेपर्यंत घराकडे येतो, वावरातच राहू, गमत मस्त असं वावरात नाही. आता घरी येऊनच काय आहे, तेवढीच आपली रखवाली होते ना पराठीची.
मोठे रखवाली करणार झाले. अहो माशीबाई तर पान नाही हालत हो, मला पुढे घातल्याशिवाय म्हणलं तुम्ही वावरात तरी जाता का? आणि मोठे सांगू राहिले रखवालीच्या गोष्टी.
आता एकटा म्हणलं वावरात जाऊन मी करूच काय, आपण दोघं म्हणलं संग मग जर गेलो तर बा काही ना काही म्हणलं आपण कामं करतो, निंदन म्हण किंवा समजा धुरे साफ करणं म्हण, हे आपण कामं करतो ना. आणि एकटा जाऊन काय करू मी?
अरे का रे बा शांताराम कुठं चालला?
च्या बहीण बाबन होय का का? अरे बोल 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 बाबन, काय म्हणतो?
अरे काय बोल म्हणता का शांताराम, तुला मोठा भाऊ म्हणलं पुऱ्या गावात दवंडी देताना. हा शांतारामनं धुरा कोरला, शांतारामनं धुरा कोरला. पाय गड्या मध्ये म्हणलं म्हणलं झालं सही म्हणून म्हणलं मी तुला आलो सांगाले, फक्त काम करतो म्हणलं. हो तुझ्या भावाले आपलं नाव माहित नाही पडलं पाहिजे, नाही तर म्हणलं याच्यानंतर मी तुला बा काहीच सांगणार नाही.
काय म्हणलं तो बबन्या?
अबे सामेला का तुला भाऊ बे पुऱ्या गावातलं का त्यांना दवंडी दिली म्हणलं. हो शांतारामनं धुरा कोरला म्हणून सांग. अबे गावातलं का म्हणलं निकाल बदनामी करून टाकली तू आली. हा आम्हाला कसं माहीत, हा रोज म्हणजे टिकास घेऊन जातो म्हणते ना तू. हा आता तू म्हणलं रोज टिकास घेऊन चालला, आम्हाला माहित आहे का ते? फक्त म्हणलं तर भावालाच माहित आहे. हे पहा आत्ताच तर भावानं सांगितलं शांताराम धुरे करते म्हणून.
बघ ना खरंच मोठं ना असं म्हणलं म्हणतं.
अबे म्हणलं म्हणतं वाल्या का श्याम्या, हा तुझ्यासाठी म्हणलं आम्ही सांगायला आलो, काहून का तू म्हणलं आमचा शेजारी होय, तुझ्यासाठी मन दुखते बे. हा म्हणून म्हणलं तुला सांगतो आम्ही, तुला तुला का आमचा भरोसा बी नाही आहे. पुऱ्या गावात त्यांना सांगितलं नाही का? हा श्याम्या धुरे करते, श्याम्या धुरे करते, निकालले का बदनामी करून टाकली बी तू आली. आणि त्याची बायकोले का अरे काय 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 का बाई होय का काय होय बा ते कुकडच्या कुकडी शिवा दे म्हणलं तुले.
आता काय करू बाई, खरं सांगू राहिले म्हणता भाऊजी? सांग बापा, आम्ही काही धुरा कोरला त्याचा. अहो भाऊजी तिची म्हणलं माझाऊची अरमान जायते म्हणलं, काऊन का म्हणलं मला सासू सासऱ्यानं यायले जास्त वावर दिला ना जी, आणि चांगला वावर दिला म्हणलं. काऊन का म्हणलं हे माणूस लय मेहनत करे ना, या माणसा एवढी मेहनत म्हणलं तिच्या नवऱ्यानं केली का? हा खरंच केली का सांगा म्हणलं तुम्ही.
नाही वहिनी, ही गोष्ट मान्य करतो म्हणलं मी. बाकी म्हणलं बा श्याम्यानं लय मेहनत केली बरं, आम्ही एका वर्गात शिकलो म्हणलं वहिनी. हे बा दुपारून म्हणलं घरी आला शाळेतून की सरकातील म्हणलं वावरातच आहे, आणि ते मोत्या म्हणलं निरा काचे खेळत बसत आहे ना, आमच्या समोरचा विषय आहे ना. हा आमच्याच संग मोठे झालेत ना हे. हा म्हणून तर म्हणलं बा या श्याम्यासाठी मन दुखते ना, पण बा श्याम्या त्याला काहीच म्हणत नाही.
आता बबन्या ते कसं आहे माहित आहे का, असं वाटतं बा जाऊ द्या बा आपला मोठा भाऊ आहे. आधी मला बा त्या उत्तमरावनं सांगितलं होतं ना, तुला भाऊले का म्हणे गावात बोंब करू लागला म्हणे की बा श्यामा धुरे कोरते म्हणून. म्हणलं का लय लोक म्हणत म्हणलं काय धुरे कोऱ्या धुरे कोऱ्या धुरे कोऱ्या. म्या म्हणलं काय मले काऊन धुरे कोऱ्या म्हणू लागले? हा एका जी त्यातली एका कॉलर पकडलीच भाऊ म्या. म्हणलं का बे हा धुरे कोऱ्या कोणाला म्हणू लागला म्हणलं तू? तर ते म्हणे अबे तू काय सांगतो म्हणे सख्या भावाचे का धुरे कोरतो म्हणे वावराचे. हा तुला भाऊ सांगे म्हणे स्वतः.
श्याम्या कमाल आहे बा तो आली एवढं ऐकून घ्यायची. तो आज जागी जर म्हणलं मी असतो ना तर मला काय शब्द नसता ऐकून घेतला म्हणलं. अबे तू सांगले का जर म्हणलं आपण चोरी केलीच नाही तर मग भ्याचं कायले? हा तो भावाले म्हणलं हे बा तो भेटायला पाहिजे. हे बा तिले म्हणलं तू एक डावचं समजून सांग, तिले सांग की बा गावात माली बोंब करू नको. हा म्या तो आले धुरे कोरली नाही, याच्यानंतर जर समजा असं मला काही कानावर आलं तर समजा तुझी खेळ नाही, असं ते डायरेक्ट म्हणले का? हो ते शिवाय म्हणलं बाबू हे मॅटर म्हणलं हाताशी येत नाही बरं.
ना आई भावाला बोलायला जमतं का ते नाही? भाऊ तर त्याच्या लय जीवाच्या आत आहे. हा मला मोठा भाऊ आहे, मला मोठा भाऊ आहे, घ्या ना मग आता. हा केली ना म्हणलं पुऱ्या गावात बदनामी.
नाही पण हे गलत आहे बा, असं नाही सांगायला पाहिजे त्यांना. अरे किती म्हणलं तरी हे बा सक्का भाऊ आहे ना, सक्का भाऊ म्हणलं कोणाचे धुरे करत असते का? अन आपलं हे श्याम्या ते आम्हाला म्हणे बा ते कोणती तरी चीज आहे म्हणे, ते चीज म्हणे मला वावरात नाही होती म्हणे, अर्ध मधाच्या जवळपास मध्ये होती म्हणे. हा असं म्हणे बा ते खरी गोष्ट आहे का म्हणले? ते जी चीज आहे ते चीज म्हणलं तर भावाच्या वावरात नाही होती का?
सांगले का आता काय करा? अबे ते चीज म्हणलं जई आमच्या वाटण्या व्हायच्या होत्या ती म्हणलं हे भावाला का एकच होतं ना, आणि ते कोणता धुरा टाकला होता बे? हा त्याला समजत नाही का बेअक्कल थुतरा झाले त्याची चीज का ते मला वावरात नाही आहे ना. हा अबे ते म्हणजे झालं काय ते माहित आहे का, ते वाटणं व्हायच्या होत्या, मग ते चीज कुठं राहणार आहे? मनात म्हणलं धुरा पडलाच नव्हता ना.
असं झालं का ते? म्हणजे ती चीज जेव्हा समजा वावरात नाही होती तेव्हा तुमच्या वाटणं व्हायच्या होत्या है ना, म्हणजे ते मधात धुरा टाकायचा असेल ना, मग तर बरोबर आहे रे बा, ते वावराच एक होतं ना. आता तू सांग मले, ते धुरात जर म्हणलं त्या तिच्यापासून पडला असन तर मग त्यात आता समजा तू आली काय गलती आहे? हा
आता आमचं तेच म्हणणं आहे म्हणलं भाऊजी, यायचं म्हणलं किती दिवस म्हणणं आहे, धुरे करते धुरे करते, निरा येले आपलं भांडणाले कारणच पाहिजे म्हणलं भाऊजी. हा मला हे पहा, मला दोन्ही लेकराची शपथ आहे म्हणलं, ते जे चीज आहे ना ते चीज म्हणलं आमच्याच वावरात नाही होती ना.
अरे वहिनी हो ना बा, कोण नाही म्हणू लागलं, आम्ही तेच म्हणून राहिलो ना, म्हणून तर तुम्हाला सांगायला आलो. हो पण तुम्ही म्हणलं लवकर जर ऍक्शन घेतली नाही तर तुमचा वावर गेलं म्हणून समजायचं. हो हे तर म्हणलं नक्कीच आहे बा. बरं पाहिजे बा श्याम्या, आम्ही जोपर्यंत आलतो म्हणलं हे कोणाला माहित नाही पडलं पाहिजे, नाही तर बस याच्यानंतर म्हणलं हे पा तुला तर कोणतीच गोष्ट सांगत नाही मी. हा हो लक्षात ठेवतो म्हणलं, फक्त आमची का इज्जत कायम ठेवतो ना.
अरे बबन्या नाही ना बा, नाही सांगत ना. तो आला का मला एवढी मोठी गोष्ट सांगितली, मी म्हणलं का असं पचकेपणा करीन का? नाही सांगत म्हणलं मी. हो बिंदास राहिला का बबन्या तू आणि मारता तूही बी, कोणालाच म्हणलं नाव नाही घेत ना मी.
बरं चाल श्यामा, येतो मग आम्ही. वावरात जरा लागतील का वानर आहे म्हणते वावरात, मी तेवढे हाणल्याशिवाय चेन पडते का आपल्याला?
हो आता टमाट्याच्या राहतेच म्हणे ना.
नाही ते काय बा, या टमाट्यानं आयरी आणलं हे बा, हराशीतही भाव नाही आणि म्हणलं बाजारातही भाव नाही, सांग काय करता? टमाटे म्हणलं बा पुढच्या वर्षी कसेच नाही पेरत बा.
हम्म येलेलं आहे म्हणलं भाऊजी त्यातनी.
बरं चाल श्याम्या, निघतो म्हणलं आम्ही. हो फक्त पाहिजे का कुठं विषय काढू नको. हा
अरे बा नाही कळत, जा तुम्ही.
<laughs> हम्म कसं वाटलं मारता माधी मा? हा कशी दिली म्हणलं भांडणं लावून? का बबन्याले का मानलं पाहिजे म्हणलं तुले. पण बाबू एक गोष्ट आहे म्हणलं, हो यायच्या म्हणलं दोघाले जरासा का डाऊट झाला ना तर झालं म्हणलं, आपल्या दोघाले जर नाही आहे ना कुत्र्यासारखं मारलं ना तर मला म्हणतो तू. अबे मारत्या डाऊट व्हायचा प्रश्नच नाही ना. हा डाऊट कसा काय येणार आहे? आपण त्या दोघाले काय सांगितलं पाहिजे बा, आमचं नाव नाही आलं पाहिजे. आपण त्याला आधीच सांगितलं ना, ते आपलं नाव सांगतील का? हा काऊन का त्याला माहित आहे, आपण जर बा समजा यायचं नाव सांगितलं तर हे आपल्याला मग डबल काही सांगत नाहीत ना, असं बोलू लागते म्हणलं. <laughs> आता तर काय पा वावरात गेलं की भांडण लागतं म्हणलं. आपण एक काम करू, त्याला मस्त वावरापर्यंत जाऊ देऊ आणि त्याच्याने का आपण मस्त मागून जाऊ आणि पाहू किती भांडणं होते तो. भांडणं? अबे जमलंच त्याला का माराठोकी होणार आहे म्हणलं. हो एकमेकीची म्हणलं शिपोटा झापोटी करतील ते, आणि का दोघे भाऊ एकमेकाला मारा जोगते आहेत ना. आपण एक काम करू, यायचे म्हणलं पहिले जरासे भांडण होऊ देऊ आणि मग येले अळ अळवाले जाऊ. हा तुला काय वाटते? अबे बबन्या वावरात तर कवाचे पोचले बे ते. चाल ना मग, चाल बरं आपण निघून जाऊ. चालता चाल बा मग. हो चाल ना, चाल बरं.